श्री फोड्याची लक्ष्मी यात्रेचं जलमय स्वागत, रक्तदान व आरोग्य शिबिरात हजारोंचा सहभाग. श्री फोड्याची लक्ष्मी यात्रेचा भव्य उत्सव आज मोठ्या जल्लोषात पार पडला. यानिमित्त सकाळी देवीसाठी नदीतून पाणी आणण्यात आलं. बैलगाडीनं मिरवणूक काढून हे पाणी मिरज मार्केटपर्यंत आणलं गेलं. यानंतर अनेक महिला भगिनींनी डोक्यावर कळशी घेऊन लक्ष्मी मंदिरात जल अर्पण व अभिषेक करून देवीची महाआरती केली. या पावन प्रसंगी व विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. यात्रेच्या निमित्तानं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात तब्बल एकशे पाच भाविकांनी रक्तदान केले. विशेष म्हणजे त्यामध्ये वीस महिलांचा सक्रिय सहभाग होता. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिरात हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. डोळ्यांचे, हृदयाचे आयुर्वेद उपचार व इतर अनेक तपासण्या करण्यात आल्या. डॉक्टर विनोद परमशेट्टी व इतर नामवंत डॉक्टरांनी सेवा बजावली. हे मंदिर जागृत स्थळी असल्यामुळे मोठ्या श्रद्धेनं हजारो भक्तांनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतले. सुमारे पाच हजारपेक्षा जास्त भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यात्रेच्या वेळी विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी देवीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. दरवर्षीप्रमाणे यंदाही यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून श्री फोड्याची लक्ष्मी ग्रुपचे राज कबाडे व त्यांचा मित्रपरिवार यांचं उत्तम आयोजन कौतुकास्पद ठरले. यात्रेत सहभागी घेतलेल्या सर्व भाविकांचे मनःपूर्वक आभार मानण्यात आले.
सालाबादप्रमाणे श्री फोड्याची लक्ष्मीची यात्रा आज सकाळी संपन्न झाली. त्यावेळी सकाळी नदीतून बैलांच्या साहाय्याने पंचवीस ते तीस बैलजोड्या घेऊन मिरवणूक गाजत वाजत पाणी घेऊन आपण लक्ष्मी मार्केट किसान मार्केटमध्ये येऊन तिथून महिला डोक्यावरून कळशी घेऊन पाणी आपल्या लक्ष्मीच्या देवळामध्ये येऊन लक्ष्मीला अर्पण करून अभिषेक घालून त्यानंतर अभिषेक केल्यानंतर आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, त्याचप्रमाणे काल संध्याकाळी शाहिरांचा कार्यक्रम. या ठिकाणी रक्तदान शिबिर एकशे पाचहून अधिक रक्तदान केले. त्यामध्ये खास म्हणजे वीसहून अधिक महिला यांनी रक्तदान केलं. त्याचप्रमाणे पुरुषांनी बाकीच्यांनी भरपूर प्रमाणात रक्तदान केलं. त्याचप्रमाणे डोक्याचे डॉक्टर, डोळ्याचे डॉक्टर, हृदयाचे डॉक्टर असे विविध प्रकारचे डॉक्टर इथं आरोग्य शिबिरामध्ये होते. त्यामध्ये बऱ्यापैकी एक हजारहून अधिक भक्तांनी आरोग्य शिबिराचा पण लाभ घेतला. त्यामुळे ही यात्रा भरपूर मोठ्या प्रमाणात संपन्न झाली. यावेळी पाच हजारहून अधिक भक्तगणांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्याचप्रमाणे अजून आज संध्याकाळी तसे उद्या इथेही कार्यक्रम शाहिरांचे मोठे मोठे असतात. त्यामुळे ही यात्रा दरवर्षाला वाढतच चालली आहे आणि ह्या देवीचा महिमा सगळीकडे जोरात अफाट पसरत आहे. त्याचप्रमाणे या देवीच्या म महिमा मोठा असा आहे की ज्या टायमाला लहान मुलांना किंवा ज्यावेळी तोंडावरती वारेपोड्या उठल्या जातात त्या टायमाला मंगळवारी व शुक्रवारी जर दही भाताचा नैवेद्य दाखवला तर लगेच दही प तोंडावरील वारेपोड्या वगैरे कमी होतात. त्याचप्रमाणे इथं हे मंदिर गुजरातमध्ये फोड्या लक्ष्मी नावाने एक आहे. त्यानंतर हे आपल्या महाराष्ट्रामध्ये दुसरं म्हणजे आपल्या बोलवाड रोडला आहे. त्यामुळे या देवीला मानणारा वर्ग भरपूर मोठ्या प्रमाणात आहे आणि ही जागृत देवस्थान मानले जाते.